सकाळच्या घाई गडबडीमध्ये हेल्दी काय बनवायचं असेल तर असा हा प्रोटीनयुक्त नाश्ता तुम्ही नक्कीच तयार करा. जे कोण डाएट फॉलो करतात अगदी त्यांच्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आणि फायबर असलेला हा कलरफुल कुरकुरीत नाश्ता अगदी पटकन तयार होतो. रेसिपी बनवायला पण सोपी आहेच, तेवढी शरीरासाठी पण अतिशय फायदेशीर आहे. चवीलाही अप्रतिम लागते, त्याच्यामुळे अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. अगदी ह्याच्याबरोबर घट्टसर दही असेल तर ह्याची चवच अगदी वेगळी लागते. अगदी छान असे टेस्टी आपण चिले तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं घेतलेलं आहे पनीर. आता पनीरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीनचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे पनीर आपण इथं यूज करणार आहे. तर शंभर ग्रॅम एवढं पनीर मी इथं घेतलेलं आहे. घरचंच पनीर मी इथं बनवलेलं यूज केलेलं आहे. तुम्ही अगदी विकतचं घेतलं तरीही चालेल. हाताच्या साह्याने मी हे बारीक केलेलं आहे. तुम्ही किसणीने हे किसून घेतलं तरीही चालेल, अगदी एकसारखं बारीक तयार होतं. त्याचबरोबर एका बाउलमध्ये अगदी मी अर्धी वाटी एवढं बेसन इथं घेतलेलं आहे. आता बेसनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, त्याच्यामुळे आपण ह्या बेसनचा chilla तयार करतोय. प्रोटीनयुक्त chilla बनवतोय, त्याच्यासाठी अगदी शंभर ग्रॅम प्रमाणात म्हणजे अर्धी वाटी इथं आपण बेसनाचा वापर केलेला आहे. आता बेसन घेताना तुम्ही घरचं किंवा विकतचं घेतलं तरीही चालेल. छान असा कुरकुरीत टेस्टी नाश्ता आपला तयार होतो. आता अर्धी वाटी मी इथं बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे चिले अगदी छान असे टेस्टी तयार होतात. त्याचबरोबर अर्धी वाटी म्हणजे पन्नास ते साठ ग्रॅम एवढा कोबी मी इथं बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर जे पनीर आपण बारीक करून ठेवलं होतं ते पण आपण इथं घालून घेऊया. पनीर अगदी तुम्ही किसणीने किसून घ्या, म्हणजे एकसारखं अगदी मिक्स तयार होईल. त्याच्यानंतर अगदी सुके मसाले आपण इथं घेऊया. तर सगळ्यात अगोदर जिरा पावडर मी अगदी एक चमचाभर घेतलेली आहे. त्याचबरोबर धणा पावडर एक चमचाभर इथं वापरलेली आहे. त्याच्याबरोबर हळद अगदी एक छोटा चमचा मी इथं घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं लाल तिखट सॉरी मीठ मी इथं अगदी एक चमचाभर घेतलेलं आहे. तुम्ही मिठाचं प्रमाण अगदी तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं ॲड करा. त्याचबरोबर अगदी लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला अगदी दोन चमचे, छोटे दोन चमचे मी इथं घेतलेले आहेत. तुम्हाला लाल तिखटऐवजी तुम्ही अगदी हिरवी मिरची इथं वापरली तरीही चालेल. त्याचबरोबर अगदी कोथिंबीर अगदी अर्धी वाटी मी इथं कट करून घेतलेली आहे. आता इथे तुम्ही कोणतीही पालेभाजी घेऊ शकता किंवा इथं शिमला मिरची, स्वीट कॉर्न जरी घातले तरीही अगदी छान असे टेस्टी चिले तयार होतील. जर स्वीट कॉर्न घालत असाल तर थोडंसं मिक्सरमधून थोडंसं हलकंसं बारीक करून घ्या, म्हणजे हे व्यवस्थित अगदी याचे चिले तुम्हाला तव्यावरती घालता येतील.
आता त्याचबरोबर थोडं थोडं पाणी घालून आपण हे व्यवस्थित असं घट्टसर ह्याचं मिश्रण आपण तयार करूया. अगदी थोडं थोडं पाणी घालून, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अगदी सरसरीत आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे, म्हणजे आपल्याला तव्यावरती हे व्यवस्थित असं पसरवता येईल. तर व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. परत एकदा थोडंसं पाणी घालून अगदी घट्टसर मिश्रण आपल्याला हे तयार करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये अगदी तुम्ही कोणतीही भाजी, पालेभाजी घालू शकता, म्हणजेच मेथी, पालकचा वापर केला तरीही चालेल किंवा शिमला मिरची, स्वीटकॉर्न वापरलं तरीही चालेल. मस्त छान असे फायबरयुक्त चिले आपले असे छान असे टेस्टी तयार होतात.
तर हे बघा, ह्या पद्धतीनं मी अगदी घट्टसर हे मिश्रण तयार केलेलं आहे. म्हणजे तव्यावरती अगदी व्यवस्थित आपल्याला आरामात हे पसरवता येतील. तर गॅसवरती मी अगदी नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे, म्हणजे जो डोशाचा तवा आपण वापरतो ना तोच तवा मी इथं वापरलेला आहे. तुम्ही अगदी लोखंडी तवा किंवा तुमच्याकडे जो तवा असेल तो घेतला तरीही चालेल. कोणत्याही तव्यामध्ये अगदी छान असे मस्त कुरकुरीत हे जी बेसनची पोळी आहे, पनीरची पोळी आहे ती अगदी छान अशी तयार होतील. तर मी अगदी तेल लावून हे परत एकदा पुसून घेते, कारण जास्त तेलावरती पण हा chilla आहे तो व्यवस्थित असा उलटता येत नाही किंवा सॉरी पसरवता येत नाही.
मी इथे
नॉनस्टिक तव्याचा वापर केलेला आहे, पण जर तुम्ही लोखंडी किंवा इतर कोणता तवा यूज करत असाल तर तव्या सॉरी तेलाचं प्रमाण इथे थोडंसं तुम्ही तव्याला जास्त लावून घ्या. तर दोन पळी मिश्रण आपण तव्यावरती टाकलेलं आहे आणि हे हाताच्या साहाय्याने आपल्याला पातळ असं पसरवून घ्यायचं आहे, कारण ज्या वेळेला प्रत्येक वेळेला आपण डोसा हा पळीच्या साहाय्याने पसरवत असतो, पण आपण ह्याच्यामध्ये कांदा किंवा इतर भाज्या टाकलेल्या असतात, त्याच्यामुळे हे पळीने आपल्याला पसरवता येत नाही. तर हाताच्या साहाय्याने आपल्याला हे पातळ असं घालायचं आहे. जाडसर पोळी आपल्याला इथं घालायची नाहीये, पातळ आपल्याला हे मिश्रण असं पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे हे पटकन भाजलं जातं, शिवाय आतून अगदी छान असं कुरकुरीत तयार होतं. तर थोडंसं मी इथं बटर टा-, लावलेलं आहे, तुम्ही तुपाचा किंवा तेलाचाही वापर करू शकता, पण बटरमुळे अतिशय छान असं टेस्टी आपली ही पोळी आहे ती तयार होते, बेसनची पोळी आहे ती तयार होते. तर दुसऱ्या बाजूनी पण थोडंसं मी इथं बटर लावून घेते. तर व्यवस्थित बटर लावल्यानंतर अगदी दोन्ही साईडून ही पोळी आहे ती छान आपल्याला कलर कलरफुल अगदी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची. गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवरती हे छान असं एकसारखं भाजलं जातं. गॅसचा फ्लेम तुम्ही वाढवला तर हे वरून करपल्यासारखं दिसतं, पण आतून बेसन अगदी तसंच राहतं. तर हे बघा, अगदी दोन्ही साईडून छान असं खरपूस अगदी मस्त कुरकुरीत होईपर्यंत छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडून भाजल्यानंतर अगदी मस्त टेस्टी आपला नाश्ता अगदी पटकन तयार होतो. बनवायला वेळ लागत नाही, शिवाय खायलाही अप्रतिम लागतो, शरीरासाठी पण अतिशय फायदेशीर आहे. प्रोटीन फायबरचं प्रमाण ह्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे दिवसभराचं प्रोटीन सोर्स हा तुम्ही अगदी नाश्त्यामध्येच तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा, अगदी एक chilla आपण तयार केलेला आहे. आता त्याच पद्धतीनं दुसरा पण आपण ही बेसनची पोळी आहे, जे तुम्ही म्हणाल chilla म्हणाल पोळी म्हणाल, ती आपण ही तयार करून घेऊया. अगदी थोडंसं तूप लावून हे व्यवस्थित आपल्याला उलटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडून ही पोळी जाडसर झाली असेल तर उलटण्याच्या साहाय्याने अशी प्रेस करून घ्या, म्हणजे ह्याच्यातलं जे बेसन आहे ते आतपर्यंत भाजलं जातं आणि मस्त कुरकुरीत आपला chilla आहे म्हणजे पोळी आहे ती छान अशी टेस्टी तयार होते. तर थोडंसं प्रेस करून घ्यायचं म्हणजे आतपर्यंत बेसन अगदी छान असं खरपूस भाजलं जातं. तर हा नाश्ता बनवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळातच मस्त टेस्टी आणि प्रोटीनयुक्त फायबरयुक्त नाश्ता आपला तयार होतो. तर ह्या पद्धतीनं एकदा रेसिपी तुम्ही नक्कीच तयार करा आणि मस्त टेस्टी तयार होतात. अगदी पटकन आणि झटपट होणारी रेसिपी आहे. मस्त कलरफुल आपली हे छान असं चिले आपले तयार झालेले आहेत. आता हे तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर किंवा घट्टसर दही असेल तर चवीला अप्रतिम लागतात. तर ह्या पद्धतीने एकदा नक्कीच तयार करून बघा. टेस्टी नाश्ता आपला खूप सारा प्रोटीन आणि फायबरयुक्त तयार होतो. तर चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.